काय राजा भाऊ, कसं काय? बरं हाय. वा प्रदीप शेठ, तुम्ही तर चांगलीच प्रगती केली व्यवसायात. हो राजा भाऊ, नशिबाच्या कृपेनं एक चांगली एजन्सी मिळाली आणि त्याच्यात काम करताना आता भरपूर चांगलं काम चालू आहे. आम्हाला पण असं काहीतरी काम मिळवून द्या की. अहो राजा भाऊ, मी फार्म मार्ट कंपनीची पाण्याच्या पिशवीची डीलरशिप घेतली आहे. डीलरशिप म्हणजे नक्की काय काम असतं? सुरुवातीला मी कंपनीकडून 1 लाख रुपयाचा माल उचलला आणि त्याच्यानंतर कंपनीने माझ्याकडे कंपनीचे सेल्स ऑफिसर कामाला ठेवले. पगार कंपनी देते, पण ते काम आपल्यासाठी करतात. मग आपण काय करायचं असतं? हे सेल्स ऑफिसर तुमच्या तालुक्यातून तुम्हाला सगळ्या ऑर्डर आणून देतील. त्या ऑर्डर आपण दुकानदारापर्यंत पोहोचवायचं आणि त्यांच्याकडून पैसे घ्यायचे. बस, एवढंच काम. जो काही आठवड्याला आपला व्यवसाय होईल त्यामध्ये कमिशन मला दर आठवड्याला मिळते. त्यामुळे आता काम पण चांगलं मिळतं आणि पैसे पण भरपूर मिळतात. मला पण ही डीलरशिप मिळवून द्याल का? हो, जर तुमच्या तालुक्यात दुसरा कोणी डीलर नसेल तर कंपनीच्या लोकांशी संपर्क करा. ते तुम्हाला भेट देतील आणि तुम्हाला पुढची सगळी माहिती पण देतील. आजच कंपनीला अर्ज करतो की माझ्या तालुक्यात मला पण डीलरशिप द्या म्हणून. धन्यवाद दादा.